नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते. आयुर्वेद शास्त्रामध्ये प्रत्येक ऋतूमधील आहार आणि दिनचर्या ही वेगवेगळी वर्णन केलेली आहे, कारण प्रत्येक ऋतूमधील वातावरण हे वेगळे असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील देखील दोषांची स्थिती ही वेगवेगळी होते किंवा ती बदलत असते. त्यामुळे वातावरण जेव्हा बदलते त्यावेळेला आपला आहार आणि आपली दिनचर्या देखील बदलायला हवी. याविषयीचे सविस्तर वर्णन आयुर्वेद शास्त्रातील चरक संहिता, सुश्रुत संहिता तसेच वाग्भट संहितेमध्ये आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये जर थंडावा असेल तर आपल्याला उष्ण पदार्थ, गुणांनी उष्ण पदार्थ घेण्याची आवश्यकता आहे आणि जर बाहेरच्या वातावरणामध्ये उष्णता असेल तर आपल्याला गुणांनी थंड असे पदार्थ घेणे आवश्यक आहे. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला गुणांनी उष्ण असे पदार्थ घेणे आवश्यक आहे. तर आज आपण बघणार आहोत की हिवाळ्यामध्ये कोणते पदार्थ आपल्या आहारामध्ये आवर्जून घ्यावे आणि अशा पदार्थांमुळे आपल्या शरीरातील जी दोष स्थिती आहे ही समान राहील आणि शरीर जे आहे हे आजारांना बळी पडणार नाही. तर बघूया हिवाळ्यामध्ये आवर्जून खाण्याजोगे कोणते कोणते पदार्थ आहेत. हिवाळ्यात खाण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि पहिला पदार्थ म्हणजे गूळ. गूळ हा गुणाने उष्ण असा असतो आणि आपल्या शरीरासाठी हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी गूळ हा अतिशय उपयुक्त आणि पौष्टिक असा ठरतो. गोड पदार्थ खाताना आपण जर साखरेऐवजी गुळाचा समावेश त्याच्यामध्ये केला तर आपल्या शरीरातील उष्णताही राहते आणि साखरेमुळे जी वजन वाढण्याची भीती असते ती देखील आपल्याला राहणार नाही. त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपल्या आहारात आवर्जून गुळाचा समावेश करावा. हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी उत्तम असा दुसरा पदार्थ म्हणजे बाजरी. यामध्ये आपण बाजरीच्या भाकरीचा देखील समावेश करू शकतो. बाजरी ही गुणाने उष्ण असल्या कारणामुळे हिवाळ्यामध्ये तिचा आपल्या आहारामध्ये समावेश करण्यास सांगितलेला आहे. हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी तिसरा पदार्थ म्हणजे सुकामेवा, ज्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, खजूर यांचा समावेश होतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये सुकामेवा थंडीमध्ये आवर्जून आपल्या आहारात खाण्यास सांगितलेला आहे. सुकामेवा जो आहे हा आपल्या शरीरासाठी अत्यंत आरोग्यदायी असा असतो. तसेच आपल्या शरीरातील उष्मांक हा त्याच्यामुळे राखून धरला जातो. आपल्या शरीरातील उष्मांक टिकवून ठेवण्याच्या दृष्टीनेच आपण हिवाळ्यामध्ये या सुक्या मेव्याचे लाडू हे खात असतो.
सुकामेव्याचे लाडू करताना जर त्यामध्ये गुळाचा समावेश केला तर अतिशय उत्तम आणि आरोग्यदायी असे ठरते. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे तीळ, कराळ आणि जवस. हे तीनही पदार्थ उष्ण गुणात्मक असतात, जे की थंडीमध्ये खाण्यासाठी आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक असे ठरतात. यांचा समावेश आपल्या आहारामध्ये आपण चटणीच्या स्वरूपात करू शकतो, तसेच या चटण्यांचा वापर आपण आपल्या भाज्यांमध्ये देखील करू शकतो. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे मोहरी आणि मेथीदाणे. हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी मेथीचा शिरा देखील आपण करू शकतो. मेथीचा शिरा हिवाळ्यात खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असा असतो आणि या शिऱ्यामध्ये जर गुळाचा समावेश असेल तर तेही अतिशय आरोग्यदायी असे ठरते. मोहरीचे तेल इतर तेलाच्या मानाने जास्त उष्ण असे असते, म्हणून भाज्यांना फोडणी देण्यासाठी मोहरीच्या तेलाचा समावेश करू शकतो. परंतु खूप जणांना मोहरीच्या तेलातील खाल्लेली जी भाजी आहे ही आवडत नाही किंवा त्यामुळे शरीरातील उष्णता जास्त वाढून त्रास होऊ शकतो. म्हणून महाराष्ट्रासारख्या प्रदेशामध्ये आपण मोहरीचे तेल केवळ हिवाळ्यामध्येच खायला हवे. भाज्यांमध्ये मेथी, करडई, शेपू, शिमला मिरची, हिरव्या मिरच्या, आले, लसूण यांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात करून घ्यावा. हे सगळ्या ज्या भाज्या आहेत यामध्ये उष्ण गुण हे जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे ह्या हिवाळ्यात आपण जर खाल्ल्या तर त्या आरोग्याला पोषक अशा ठरतात. यामध्ये आले, लसूण हे वात कमी करणारे आणि उष्णता वाढवणारे असल्याकारणाने यांचा समावेश हिवाळ्यात आवर्जून करावा. लसूण, अद्रक यामुळे पचनास देखील मदत होते. तसेच बटाटा, कारले, वांगे, मका, गवार यासारख्या उष्ण भाज्यांचा समावेश देखील हिवाळ्यामध्ये आपल्या आहारात आवर्जून करावा. भाज्यांमध्ये गरम मसाला टाकणे किंवा हळदीचा जास्त वापर करणे हे देखील आपण करू शकतो. गरम मसाले हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरातील उष्णता टिकवून ठेवतात, त्यामुळे गरम मसाल्याच्या भाज्या आपण हिवाळ्यात आवर्जून खाव्या. हरभरा डाळीचे पदार्थ किंवा तूर डाळीचे पदार्थ देखील शरीरासाठी हिवाळ्यामध्ये पोषक असे असतात, त्यामुळे बेसन, बेसनाचे पदार्थ आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून खावे. हिवाळ्यामध्ये फळांमध्ये आपण पपई, फणस यासारख्या फळांचा समावेश आपल्या आहारामध्ये करू शकतो किंवा फळं खाताना देखील हे दुपारच्या वेळीच आपल्या आहारामध्ये घ्यावे. जे व्यक्ती नॉनव्हेज खात असतील अशांनी नॉनव्हेजचा समावेश हिवाळ्यामध्ये आपल्या आहारात आठवड्यातून 2 वेळा करण्यास काहीच हरकत नाही. पण ज्यांना पचनासंबंधी प्रॉब्लेम्स असतात, कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, अशांनी आठवड्यातून एकदाच आपल्या आहारामध्ये नॉनव्हेजचा समावेश करावा. हिवाळ्यामध्ये उष्ण पदार्थामध्ये अंड्यांचा देखील समावेश होतो.
त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपल्या आहारात आठवड्यातून 2 वेळा अंड्यांचा समावेश करावा. तर अशा प्रकारे हे काही उष्ण पदार्थ आहे, यांचा आवर्जून आपल्या आहारामध्ये हिवाळ्यामध्ये समावेश करून घ्यावा. परंतु काही पदार्थ असे आहेत की ते उष्ण जरी असले तरी सुद्धा हिवाळ्यामध्ये सुद्धा त्याचा वापर हा कमी प्रमाणात असावा. यामध्ये सर्वप्रथम येते दही. दही हे स्पर्शाला थंड असते परंतु गुणाने उष्ण असे आहे, म्हणून हिवाळ्यामध्ये त्याचा आहारात जास्त समावेश करावा असे नाही. दही जरी उष्ण असले तरी देखील हे पचायला जड असे असते आणि याबरोबरच हा अभिसंधी गुणात्मक आहे. म्हणजे काय, तर आपले जे काही कार्यप्रणाली आहे यामध्ये अडथळा निर्माण करण्याचं काम दह्याचं असतं. त्यामुळे दही जर आपण जास्त प्रमाणात घेतोय तर आपल्याला जास्त उष्णता मिळेल असे देखील नाही, किंवा कोणी जर दह्याला थंड असे समजत असेल आणि उन्हाळ्यामध्ये जर दह्याचा समावेश आपल्या आहारात जास्त केला तर यामुळे आपल्याला फायदा होण्याऐवजी तोटेच होते. कारण दही जरी उष्ण असले आणि स्पर्शाला थंड असले तरी देखील हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात दोन्ही वेळा खाण्यास हे आपण वर्ज्य सांगतो किंवा कमी प्रमाणात खाण्यास सांगतो, कारण दह्यामुळे कफ वाढण्याचे चान्सेस हे जास्त असतात. दही जर आपल्या आहारात जास्त घेतला तर शरीरातील कफदोष वाढतो आणि परिणामी आपल्याला कफाचे आजार हे होऊ शकतात. तसेच इतर वात आणि पित्त दोषाच्या कामामध्ये देखील हा दही अडथळा निर्माण करतो. त्यामुळे दही जरी उष्ण असले तरी हिवाळ्यामध्ये कमी खावे किंवा खाऊच नये. दुसरा पदार्थ म्हणजे आंबवलेले पदार्थ, जसे इडली, डोसा, उत्तप्पा हे जे पदार्थ हे आंबवलेले पदार्थ उष्ण गुणात्मक असतात, म्हणून यांचा समावेश आहारात उन्हाळ्यामध्ये करू नये असे मी सांगितलेले आहे. पण याचा अर्थ हिवाळ्यात जास्त प्रमाणात खावे असे देखील नाही, कारण आंबवलेले पदार्थ देखील दह्याप्रमाणेच आपल्या शरीरात पचनक्रिया बिघडवण्याचे काम करतात. त्यामुळे हे जरी गुणाने उष्ण असले तरी सुद्धा हिवाळ्यामध्ये यांचे प्रमाण कमीच असावे. तिसऱ्या पदार्थामध्ये सगळ्या विरुद्धान्नांचा समावेश होतो, ज्यामध्ये दोन विरुद्ध गुणांचे पदार्थ एकत्रित करून खाल्ले जातात त्यांना विरुद्धान्न म्हणतात. मग असे पदार्थ जर तुम्ही हिवाळ्यात खाल्ले तरी देखील ते शरीरात उष्णता वाढवतात, पण विरुद्धान्न हे शरीरासाठीच पोषक असे नसतात, हे शरीरामध्ये विविध आजाराला कारणीभूत असे ठरत असतात. म्हणून विरुद्धान्नाचा समावेश देखील आपल्या आहारामध्ये हिवाळ्यात कमीत कमी असावा किंवा नसला तरी चालेल. विरुद्धान्न काय आहे याविषयीचे जर सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तसेच कमेंटमध्ये देखील आहे, ती तुम्ही बघून घेऊ शकाल.
अशा प्रकारचे हे तीन पदार्थ आहेत, तीन प्रकारचे पदार्थ आहेत की जे ही उष्ण असून देखील आपल्याला हिवाळ्यात खायचे नाही. याबरोबरच वेगळे काही सांगण्याची गरज नाही, तरीसुद्धा फ्रीजमधील पाणी, मिल्कशेक, फ्रूट सॅलेड किंवा बाहेरचे थंड पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स, केळी, सीताफळ असे पदार्थ आपल्या आहारात हिवाळ्यामध्ये नसावेत की यामुळे शरीरातील थंडावा जास्त वाढवला जाईल आणि यामुळे आपण आजारांना लवकरात लवकर बळी पडू शकतो. त्यामुळे हिवाळ्यामध्ये असे पदार्थ टाळावे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील माहितीवरून माझ्याशी कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकाल. धन्यवाद.